सव्वीस जानेवारी निमित्त भव्य फेस्टिवल धमाका. पाच दिवस फायद्याचे, पाच दिवस भरपूर खरेदीचे. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा. काठपदर सिल्क साडी दोनशे नव्याण्णव पासून, सिल्क चुडीदार थ्री पीस तीनशे एकोणपन्नास पासून, कॅज्युअल शर्ट दोनशे एकोणपन्नास पासून, सिगार पॅन्ट एकशे एकोणपन्नास पासून यासह असंख्य ऑफर्स भरपूर व्हरायटीत उपलब्ध. दोन हजार सातशेच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट ऑफर सव्वीस जानेवारी ते तीस जानेवारीपर्यंत आमच्या सर्व मिनी स्टोअरमध्ये उपलब्ध. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
कुणबी नोंद आणि सगे सोयरे या संदर्भात राज्य सरकारने अधिसूचना जारी केली आहे. सगे सोयरे अथवा अधिसूचनेतील काही मुद्द्यांबाबत कोणाला संदिग्धता असेल तर कोणाचे काही आक्षेप असतील तर ते नोंदवण्यासाठी सरकारने वेळ दिली आहे. अधिसूचनेवर येणाऱ्या हरकती, आक्षेपांवर सुनावणी होईल, त्यानंतरच अधिसूचना अंतिम होईल, असेही भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी sangli त सांगितले. राज्यात दोन हजार एकोणीसच्या वेळापत्रकामध्ये एप्रिल महिन्यात निवडणूक होण्याचे संकेतही त्यांनी यावेळी दिलेत. sangli भाजप महायुतीच्या लोकसभा निवडणूक जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी पालकमंत्री सुरेश खाडे, खासदार संजय पाटील, आमदार सुधीर गाडगीळ, ग्रामीण जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रदेशाध्यक्ष बावनकुळे म्हणाले, देशात आणि maharashtra त आगामी लोकसभा निवडणूक कधी होणार याची उत्सुकता आहे. दोन हजार एकोणीसमध्ये अकरा, अठरा, तेवीस आणि एकोणतीस एप्रिल रोजी चार टप्प्यात maharashtra त लोकसभा निवडणूक झाली होती. बावनकुळे यांनी या वेळापत्रकाप्रमाणेच निवडणूक होण्याची शक्यता वर्तवल्याने राज्यात एप्रिलमध्ये लोकसभेसाठी मतदान तर मार्चमध्ये आचारसंहिता लागण्याची दाट शक्यता आहे. दरम्यान महायुतीच्या प्रचार कार्यालयाच्या उद्घाटनाला माजी जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख, संग्राम देशमुख, माजी आमदार विलासराव देशमुख, राजेंद्र अण्णा देशमुख यांनी गैरहजेरी लावल्याने भाजपमधील गटबाजी दिसून आली आहे. पक्षाचे प्रचार कार्यालय गणपती संघाच्या कार्यालयात सुरू करण्यात आले. पाटील यांची उमेदवारी निश्चित असल्याचं मानलं जातं. याबाबत विचारले असता बावनकुळे यांनी हे कार्यालय पक्षाचे, कोणत्याही उमेदवाराचं नाही असं सांगत वेळ मारून नेली. miraj येथील महावितरण विभागाचे कर्मचारी प्रमोद काशीद यांना मारहाण केल्याप्रकरणी शिवसेना शिंदे गटाच्या युवा सेना तालुका प्रमुख महादेव सावंत यांच्यासह अन्य दोघांवर मारहाण करून सरकारी कामात अडथळा केल्याप्रकरणी miraj शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. miraj शहरातील छत्रपती शिवाजी महाराज मार्गावर सावंत प्लाझा येथे शिवसेना तालुका युवा सेनेचे कार्यालय आहे. कार्यालयाचे वीजबिल थकीत होते, ते मागण्यासाठी जखमी कर्मचारी प्रमोद काशीद हे गेले असता सावंत यांची भेट होत नव्हती. सावंत प्लाझाच्या मालकांनी संशयित महादेव सावंत यांच्याशी संपर्क करून दिला. यावर सावंत यांनी तुमच्या कार्यालयात येतो सांगून कार्यालयात आले. यावेळी लाईट बिल मागितल्याच्या रागातून सावंत यांनी लाथाबुक्क्यांनी जबर मारहाण केली. याबाबत वीज विद्युत कर्मचारी संघटनांनी या घटनेचा तीव्र निषेध केला असून पोलीस स्टेशन आवारात गुन्हा दाखल होईपर्यंत कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दुपारी उशिरा महादेव सावंत यांच्यावर सरकारी कामात अडथळा आणि मारहाण केल्याप्रकरणी गुन्हा नोंद करण्यात आलाय. तर सावंत यांनी काशीद यांच्या विरोधातही पोलिसात फिर्याद दिली आहे.
sangli शहरातील जुना बुधगाव रस्त्यावरील रेल्वे फाटकाच्या परिसरात एका महाविद्यालयीन युवकावर अज्ञाताने गोळीबार केला. ही घटना मंगळवारी दुपारच्या सुमारास घडली आहे. युवकाच्या दंडात जखम होऊन रक्त येत असल्याने तो तातडीने रुग्णालयात दाखल झाला. तोपर्यंत त्याला गोळी घुसल्याची सुतराम कल्पना नव्हती. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी एक्सरे काढल्यानंतर लहान आकाराची गावठी बंदुकीची गोळी दंडात घुसल्याचं निष्पन्न झालं. सध्या युवकाची प्रकृती स्थिर असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. रत्नजीत विजय पाटील असं जखमी युवकाचं नाव आहे. याबाबत sangli शहर पोलीस ठाण्यात रात्रीपर्यंत गुन्हा दाखल झाला नव्हता. रत्नजीत हा दुचाकीवरून जुना बुधगाव रस्ता मार्गे सांगलीकडे येत होता. रेल्वे फाटकाच्या पुढे आला असता त्याला दंडाला काहीतरी लागल्याचं जाणवलं. थोड्या अंतरावर त्याने दुचाकी थांबवून पाहिली असता रक-, दंडातून रक्त आल्याचं दिसलं. त्याने मित्राला दंडाला दगड लागला असल्याचे सांगून तातडीने घटनास्थळी येण्यास सांगितले. शहरातील एका खाजगी रुग्णालयात तो दाखल झाल्यावर तेथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी एक्सरे काढल्यावर त्यामध्ये दंडात गावठी बंदुकीतून उडालेली लहान गोळी घुसल्याचं निष्पन्न झालं. घटनेची माहिती मिळताच स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने घटनास्थळाची पाहणी केली. तसेच रुग्णालयात जाऊन जखमी युवकाची विचारपूस केली. युवकाने पोलिसांना बंदुकीतून उडालेली गोळी मला लागल्याचं समजलं नसल्याची माहिती स्थानिक गुन्ह्याचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांना दिली आहे. दरम्यान युवकावर कोणी मुद्दामहून गोळीबार केला की परिसरात असणाऱ्या अज्ञात व्यक्तीच्या हातातील बंदुकीची चुकून गोळी सुटल्याने युवक जखमी झाला. याबाबत युवकासह पोलीस देखील अनभिज्ञ आहेत. आयुष्मान भारत योजना लवकरच सुरू होत आहे. त्यासाठी रुग्णालयांच्या अडचणी आणि प्रशासकीय कामकाज याबाबत आढावा बैठक होती. मात्र शासकीय रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर सुधीर नंदनकर बैठक संपल्यावर उशिरा धावत धावत आले. त्यांनी मला निरोप नसल्याचं सांगितलं, मात्र प्रत्यक्ष त्यांना रितसर निरोप देण्यात आला होता. आयुष्मान भारत योजनेचे प्रमुख ओमप्रकाश शेटे यांनी मंगळवारी jilhadhikari कार्यालयात बैठक घेतली होती. बैठकीला jilha परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे, महापालिका आयुक्त सुनील पवार, आरोग्य अधिकारी यांच्यासह जिल्ह्यातील सहभागी रुग्णालयाचे प्रमुख उपस्थित होते. मात्र याच बैठकीला शासकीय रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर सुधीर नंदनकर नव्हते. एका योजनेत शासकीय रुग्णालयाने चांगले काम केल्याबद्दल त्यांचा सत्कार करायचा होता, मात्र नाव पुकारल्यावर समजले की ते आलेच नाहीत. अखेर कोणीतरी निरोप दिल्यावर अधिष्ठाता धावत पळत jilhadhikari कार्यालयात आले. त्यांना विचारणा केल्यावर त्यांनी मला माहीत नाही, मला निरोप दिला नाही, मी कशाला येऊ अशी भूमिका घेतली. त्यावर ओमप्रकाश शेटे यांनी गांभीर्याने दखल घेऊन निवासी jilhadhikari यांना विचारणा केली. त्यानंतर डॉक्टर नंदनकर यांना मेडिकल ऑफिसरकडून निरोप पाठवला असल्याचं स्पष्ट झालं. त्यावर ओमप्रकाश शेटे यांनी अधिष्ठाता डॉक्टर नंदनकर यांना चांगलंच फैलावर घेतलं. सामान्य लोकांच्या अत्यंत महत्त्वाच्या आरोग्याशी संबंधित असणाऱ्या बैठकीला जिल्ह्यातील सर्व प्रमुख उपस्थित असताना अधिष्ठाता उपस्थित नाहीत. वैद्यकीय शिक्षण विभागाला का गांभीर्य नाही असं शेटे यांनी नंदनकर यांना सुनावलं. त्यानंतर मिळालेले प्रमाणपत्र त्यांना केवळ औपचारिकता म्हणून बक्षीस प्रमाणपत्र दिले.
महापालिका क्षेत्रातील दूषित पाणीपुरवठ्याच्या प्रश्नावर संताप व्यक्त करत दलित महासंघाच्या वतीने आज पाणीपुरवठा विभागावर गाढवांसहित मोर्चा काढण्यात आलाय. पाणीपुरवठा अधिकाऱ्यांनी आंदोलकांशी चर्चा करून पाणीपुरवठा सुरळीत करण्याची ग्वाही दिली. दलित महासंघाच्या कार्यकर्त्यांनी हिराबाग वॉटर वर्क्स येथे मोर्चा काढत निदर्शने केली आहेत. त्यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले की महापालिका स्थापन होऊन पंचवीस वर्ष झाली तरी नदीकाठी असणाऱ्या शहरात शुद्ध आणि पुरेसा पाण्याचा पुरवठा करू शकली नाही. शहरातील अनेक भागात अळ्या मिश्रित तसेच दुर्गंधीयुक्त पाण्याचा पुरवठा केला जातोय. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर बनलाय. काही ठिकाणी जलवाहिन्यांना गळती असल्यामुळे त्यातून सांडपाणी मिसळत आहे. महापालिका क्षेत्रातील पाणीपुरवठा सुधारला नाही तर पुन्हा आंदोलन करण्यात येईल असा इशारा आंदोलकांनी दिलाय. आंदोलनात महासंघाचे राज्य संपर्क प्रमुख उत्तम मोहिते यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढण्यात आलाय. मोर्चाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून करण्यात आली. पुढे हा मोर्चा महापालिकेवर येऊन धडकला. केसरी पिवळे रेशन कार्ड धारकांना आयुष्मान भारत योजनेच्या कार्डचा लाभ मिळत आहे. आता पांढरे रेशन कार्ड असणाऱ्यांनाही आरोग्य योजनेत आयुष्मान कार्ड काढता येणार आहे. या योजनेत sangli जिल्ह्यातील ग्रामीण भागातील एकोणनव्वद पूर्णांक त्रेचाळीस टक्के तर महापालिका क्षेत्रात बहात्तर पूर्णांक सत्तावन्न टक्के नागरिकांनी आयुष्मान कार्ड काढले. शहरापेक्षा ग्रामीण भागातील नागरिक जागृत असल्याचं यावेळी दिसून येत आहे, अशी माहिती आयुष्मान भारत मिशन maharashtra समितीचे प्रमुख डॉक्टर ओमप्रकाश शेटे यांनी सांगितली आहे. jilhadhikari कार्यालयात डॉक्टर प्रशासनाबरोबर आढावा बैठक झाली. या बैठकीनंतर डॉक्टर ओमप्रकाश शेटे पत्रकारांशी बोलत होते. यावेळी डॉक्टर शेटे म्हणाले, केंद्र शासनाकडून आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना राबवली जात आहे. या योजनेतून लाभार्थ्याला पाच लाखांपर्यंतचे मोफत उपचार दिले जातात. केंद्राने दोन हजार अठरा पासून या योजनेला सुरुवात झाली. पूर्वी आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी ही योजना होती. यामध्ये बदल करून केंद्र आणि राज्य शासनाने आयुष्मान भारत योजनेचा केसरी पिवळ्या रेशन कार्ड धारकांबरोबरच आता पांढरे रेशन कार्ड असणाऱ्यांनाही लाभ देण्यात येणार आहे. यामध्ये शासकीय नोकरदार असेल तरीही ते आयुष्मान कार्डच्या माध्यमातून पाच लाखांपर्यंत मोफत उपचार घेऊ शकतात. आर्थिकदृष्ट्या सक्षम असणाऱ्यांनी लाभ घ्यायचा काही नाही हे त्यांनी ठरवायचं आहे. या योजनेत sangli जिल्ह्यानेही मोठी आघाडी घेतली असून एकोणनव्वद पूर्णांक त्रेचाळीस टक्के नागरिकांनी आयुष्मान कार्ड काढले. शहरातील नागरिकांकडे सर्व सुविधा असतानाही आयुष्मान कार्ड काढल्याकडे दुर-, त्यांचं दुर्लक्ष आहे. यामध्ये महापालिका आयुक्तांनी लक्ष घालून शंभर टक्के आयुष्मान कार्ड झाले पाहिजेत याकडे लक्ष देण्याची गरज असल्याचे ते म्हणाले. जयसिंगपूर शहरातील मध्यवस्तीत असलेल्या शिरोळ रस्त्यावरील अकराव्या गल्लीतल्या धनवडे यांच्या दुकानगाळ्यातील दुकानांना शॉर्ट सर्किटने लागलेल्या आगीत आठ दुकाने भस्मसात झाली तर तीन दुकानांना झळ पोहोचली आहे. या अग्नितांडवात सुमारे एक कोटी वीस लाख रुपयांचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. पाच तासाच्या अथक प्रयत्नानंतर अग्निशामक दलाला आग विझवण्यात यश आलंय. शिरोळ रस्त्यावर अकराव्या गल्लीत धनवडे यांच्या दुकान रांगेत आवटी किराणा S M S ladies collection, Chougule book sellers, Viraj stationery, Viraj cosmetic, Viraj tiles, Bombay ladies tailor, Mohan चहा, दत्त किराणा स्टोअर्स, बाबुराव धनवडे पतसंस्था आणि डॉक्टर प्रवीण धनवडे यांचा दवाखाना आहे. या अकरा दुकान गाळ्यात विविध प्रकारची विक्री दुकाने आहेत. एकोणीसशे छत्तीस साली जुन्या पद्धतीच्या पन्हाळी कौलांच्या सहाय्याने आणि लाकूड साहित्याने बनवलेल्या या अकरा गाळ्यातील एक दुकान गाळ्यात रात्री दोन ते तीन वाजण्याच्या सुमारास शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. संपूर्ण लाकडी साहित्य असल्यामुळे बघता बघता या आगीनं रौद्ररूप धारण केलं. थंडीचे दिवस असल्याने सध्या शहरात सामसुमीचं वातावरण आहे, त्यामुळे आग लागल्याचं कोणालाही सुरुवातीला लक्षात आलं नाही. मात्र एक एक दुकान करत आगीची व्याप्ती वाढली. परिसरातील नागरिकांनी सुरुवातीला पाण्याचे फवारे मारले तर काही दुकानातील साहित्य बाहेर काढून ठेवलं. काही वेळातच अग्निशामक दलाच्या गाड्यांना पाचारण करण्यात आलं. जयसिंगपूर पालिका, इचलकरंजी महानगरपालिका, दत्त कारखाना, संजय घोडावत उद्योग समूह येथील अग्निशामक दलाने पाण्याचे फवारे मारण्यास सुरुवात केली. पण या सर्वच दुकानातील साहित्य ज्वलनशील असल्यामुळे बघता बघता सर्व दुकाने आगीच्या भक्ष्यस्थानी पडली. कपडे, पुस्तके, स्टेशनरी असे विक्रीची दुकाने असल्यामुळे त्यातच इमारत संपूर्ण लाकडी साहित्याची असल्यामुळे आग विझवण्यात अग्निशामक दलाला अडचणी निर्माण होत होत्या. चार ते पाच तासाच्या अथक प्रयत्नानंतर आग आटोक्यात आणण्यास अग्निशामक दलाला यश आलं. या अग्नितांडवात सुमारे एक कोटी वीस लाख रुपयांचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. मराठा समाजाचे मागासलेपण तपासण्यासाठी जिल्ह्यात चार लाख कुटुंबाचं सर्वेक्षण करण्यात येणार आहे. आतापर्यंत तीन लाख कुटुंबाचं सर्वेक्षण पूर्ण झाल्याची माहिती jilhadhikari डॉक्टर राजा दयानिधी यांनी सांगितले. एकही कुटुंब सर्वेक्षणापासून वंचित राहणार नाही याबाबतची दक्षता घेतली जाते. राज्य मागासवर्ग आयोगाच्या आदेशानुसार राज्यात मराठा समाजाचे सर्वेक्षण करण्यात येत आहे. जिल्ह्यात पाच हजार प्रगणकांची नेमणूक केली असून त्यांच्यामार्फत सर्वेक्षणाचं काम सुरू आहे. प्रारंभी ॲपमध्ये तांत्रिक अडचणी निर्माण झाल्या होत्या, मात्र सध्या काम गतीने सुरू आहे. जिल्ह्यातील चार लाख कुटुंबांचं सर्वेक्षण करावं लागणार आहे. त्यापैकी मंगळवारपर्यंत तीन लाख कुटुंबांचं सर्वेक्षण पूर्ण झालंय. अद्यापही एक लाख कुटुंबाचं सर्वेक्षण करण्यात येणार आहे. प्रारंभी ॲपमधील तांत्रिक अडचणींमुळे सर्वेक्षणाला विलंब झालाय, परंतु सध्या सुरळीत काम चालू आहे. मराठा मागासलेपणाचं सर्वेक्षण सात दिवसात करण्याच्या सूचना आहेत, त्यामुळे एकतीस जानेवारीची मुदत देण्यात आली आहे. या कालावधीत काम पूर्ण होणार नसल्याने दोन दिवस मुदत वाढवून देण्यात यावी अशी मागणी राज्य मागासवर्ग आयोगाकडे करण्यात आली आहे. जिल्ह्यातील एकही कुटुंब सर्वेक्षणापासून वंचित राहणार नाही याबाबत दक्षता घेण्याचे आदेश दिल्याचे jilhadhikari डॉक्टर राजा दयानिधी यांनी सांगितले. मराठा कुणबी दाखल्यांसाठी जेवढे अर्ज प्राप्त झाले होते त्यांना प्रमाणपत्र देण्यात आले. सध्या एकही कुणबी प्रमाणपत्राची मागणी नाही, मात्र कुणबी दाखल्यासाठी अर्ज प्राप्त झाल्यास पडताळणी करून तात्काळ दाखले देण्यात यावेत अशा सूचना तहसीलदारांना देण्यात आल्या असल्याचे jilhadhikari डॉक्टर राजा दयानिधी यांनी सांगितले.
शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय miraj हे राज्यातील उत्तम रुग्णालय करण्याचा प्रयत्न आहे. त्यासाठी jilha नियोजन समिती निधीमधून बारा कोटी रुपयांच्या वेगवेगळ्या अत्याधुनिक मशीन miraj सिव्हिलला देण्यात आले आहेत. या अत्याधुनिक यंत्र आणि साधन सामुग्री दिल्याने गरीब गरजू रुग्णांना याचा मोठा लाभ होईल, असा विश्वास कामगार मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांनी आज येथे व्यक्त केला आहे. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय miraj येथे विविध अत्याधुनिक यंत्रसामुग्री आणि साधन सामुग्रीच्या लोकार्पण कार्यक्रमात ते बोलत होते. दरम्यान miraj येथे शंभर खाटांच्या महिला आणि नवजात शिशु रुग्णालयाचे भूमिपूजन पालकमंत्री सुरेश खाडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पालकमंत्री सुरेश खाडे म्हणाले, miraj सिव्हिल रुग्णालयाला मेंदूची सर्जरी करण्यासाठी मायक्रोस्कोप आणि अन्य आवश्यक सर्व साहित्य दिले, त्यामुळे गोरगरिबांचे मोफत ऑपरेशन होईल. डोळ्याचे ऑपरेशन करण्यासाठी विविध मशिनरी तसेच कान, नाक, घसा विभाग अत्याधुनिक करण्यासाठी विविध यंत्रसामग्री दिल्या आहेत. भूलतज्ञ विभाग, सर्जरी विभाग अद्ययावत केला जात आहे. सर्जरी I C U अद्ययावत करण्यासाठी ॲडव्हान्स्ड I C U bed आणि मॉनिटर उपलब्ध केले. मेडिसिन I C U सुधारणा आणि अद्ययावत करण्यासाठी dialysis machine, U S G machine, monitor, echo machine, syringe pump असे अनेक उपकरणे दिली असल्याचे पालकमंत्री खाडे यांनी सांगितले. महिला व नवजात शिशु रुग्णालयामुळे miraj शहराच्या वैभवात भर पडेल. नागरिकांना आरोग्य, शिक्षण, शेती, पाणी, वीज इत्यादी मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी निधीची कमतरता पडू देणार नाही, असेही पालकमंत्र्यांनी यावेळी स्पष्ट केले.